सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज थोडंसं शॉप ओपन करायला उशीर झालाय, रविवार आहे. बऱ्याचशाच ताई ज्या आहेत त्या जुन्या शॉपवरती गेलेल्या आहेत आणि जे फुलवाले काका आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला दुरून दुरून भेटायला आणि स्वामींच्या दर्शनाला भरपूरसे सेवेकरी वर्ग किंवा जे फॉलो करतात, सबस्क्रायबर केलेलं आहे चॅनेलला, ते बरेचसे आपल्या जुन्या शॉपवरती गेलेले आहेत. तर शॉप आपलं ओपनिंग झालं, ओपन आहे. आज जरा उशीर झालेला आहे. तर बऱ्याचशाच ताई ज्या ठाण्यावरून आलेले आहेत, कोणी सातारावरून आलेलं आहे, त्यांनी शॉपला या. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला आमची टीम लोकेशन शेअर करेल. तसंच बघा, आज मुंबईवरून चेंबूरवरून सुद्धा ताई आलेले आहेत स्वामींच्या दर्शनाला आणि भरपूरशा ताई येतात इथंपर्यंत. तर प्रत्येकाने शॉपला या. आपलं शॉप संध्याकाळी बरोबर 9 वाजेपर्यंत ओपन राहील. आज संडे आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता शॉपला. तुमच्या गैरसोयीबद्दल खरंच माफ करा, कारण आज रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी असते, तरी आम्ही प्रयत्न करतोय. पण आता रविवारची सुट्टी सगळ्या स्टाफची कॅन्सल करून सोमवारची सुट्टी आपण ठेवलेली आहे. तर ज्यांना रविवारी यायचं आहे ते येऊ शकता. पुढच्या रविवारपासून सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत आपलं शॉप चालू राहील. तर स्वामींचा आपण अभिषेक करतोय, तर सर्वांनी स्वामींचा अभिषेक सुद्धा तुम्हाला कसा करायचा ह्याची माहिती ह्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यावर बघू शकता तुम्ही, स्वामींची पूजा किंवा मूर्ती सुद्धा घ्यायला यायचं आहे त्या सुद्धा येऊ शकतात. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर ताई आणि त्यांची पूर्ण फॅमिली मुंबईवरून आली, चेंबूरवरून स्वामींच्या दर्शनाला. तर स्वामींचा अभिषेक आज करायला थोडा उशीर झाला, कारण सुट्टी असल्यामुळं, आणि भाग्य लागतं स्वामींचा अभिषेक मिळण्यासाठी पण, कारण आपण आठवड्यातून दोनदाच ह्या मूर्तीला अभिषेक करतो बरं का, एक गुरुवारी आणि एक रविवारी करतो. कारण कसं आहे, ही मूर्ती जी आहे ती कोणताही धातू नाही आहे आणि ही मूर्ती जी आहे याच्यावरती अभिषेक पंचामृतचा नाही चालत, कारण डाग वगैरे पडतात, त्यामुळं पाण्याने तुम्ही अगदी साध्या स्वामींचा अभिषेक करू शकता.
मंत्र म्हणा स्वामींचं. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ना ताई. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचा अभिषेक हा रविवारी आणि गुरुवारी होतो बरं का. तर ताईंनी मुंबईवरून स्वामींसाठी चाफ्याची फुलं, गुलाबाची फुलं, पेढे, मिठाईसुद्धा आणलेली आहे. तर स्वामींचा अभिषेक हा बऱ्याच ताई म्हणतात की ताई आम्हालाही आमच्या हातून करायचा आहे, पण काय होतं की तुमचं टाईम मॅनेज होत नाही. तर बघा भरपूरशा ताई काल स्वामींच्या दर्शनाला आल्या, तर स्वामींना कुंकू वगैरे लावलं तर कसं डाग पडतात मूर्तीला, त्यामुळे बघा फक्त सकाळी अभिषेकचा गुरुवारी आणि रविवारी असतो, त्यामुळे ज्या त्या वेळेत येतील त्यांना अभिषेकचं पुण्य आणि भाग्य मिळतं बरं का. पण दिवसभर मूर्तीला हात मी लावू देत नाही, कारण कसं असतं आपण कुठून कुठून येतो आणि आपण डायरेक्ट स्वामींजवळ जातो, त्यामुळं भरपूर ताई म्हणतात की स्वामींना हळदी कुंकू लावायचं असतं. तर कालच अशा एक ताई बोलल्या, तर स्वामींना हळदी कुंकू नसतं, कारण एकदा सकाळी पूजा करून त्यांना गंध वगैरे लावला, तुम्ही फुलं वाहू शकता, अगरबत्ती लावू शकता किंवा स्वामींना प्रसाद वगैरे ठेवू शकता, पण दिवसभर आपण मूर्तीला कसं बाहेरून फिरून येतो, त्यामुळं मूर्तीला हात दिवसभर आपण लावला नाही पाहिजे. जसं घरात असाल किंवा शॉपवर सुद्धा जर पावित्र्य पाळत असाल तर तुम्ही स्वामींना गंध वगैरे लावू शकता. तर स्वामींना ज्यांना जॉबला जातात आणि ज्यांना रोज नित्य अभिषेक शक्य नाही आहे अशा ताईंनी दादांनी फक्त गुरुवारी 11 चमचे किंवा 11 वेळा स्वामींना अभिषेक केला तरी चालतो. आणि तुम्हाला जसं वेळ भेटेल तसं या मूर्तीवरती अभिषेक करू शकता. पाण्याचा बरं का, पंचामृत दूध वगैरे नाही चालत. आणि अत्तर जे आहे, आता बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की ताई अत्तर आम्ही कसं लावावं, तर तुम्हाला अत्तर लावायसुद्धा योग्य पद्धत ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर स्वामींना अत्तर कसं लावा असा पण प्रश्न भरपूरशा ताईंचा असतो. आणि स्वामींची ही मोत्याची माळ आहे आपल्याकडली, तर अभिषेक आणि पूजा किंवा आराधना कशी करावी असा प्रश्न भरपूर ताईंच्या दादांच्या मनामध्ये असतो. तर स्वामींना आपण आता अभिषेक घातलेला आहे बरं का, जसं तुमच्याने शक्य असेल तसं तुम्ही अभिषेक घालू शकता. आणि स्वामींना बघा अभिषेक घातल्यानंतर त्यांचं पुसायचं जे वस्त्र आहे ते पूर्णपणे वेगळं असावं, कारण कसं होतं आपण सगळ्या देवी देवतांना पुसतो त्याच वस्त्राने स्वामींना नाही पुसायचं. तर आता हे गुलाबाचं फूल आहे जे की स्वामींना आपण वाहणार आहे, तर आपण ताईंचं फूल घालूया.
श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर चापा आणलाय बरं का मुंबईवरून केळीच्या पानामध्ये. आणि आज काय माहिती चाफ्याची फुलं मी घ्यायला गेलते पण विसरले. रोज चाफ्याची फुलं असतात, कदाचित स्वामींना त्यांच्या भक्तांकडून चापा घ्यायचा असेल तर चाफ्याची फुलं जी आहेत ते तुम्ही स्वामींच्या दोन्ही हातामध्ये ठेवू शकता. आणि फुलाला अत्तर लावायचं आहे बरं का तुम्हाला, अगदी फुलाला अत्तर लावायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर स्वामींजवळ एक फुल तुम्हाला ठेवायचं आहे. आता चाफ्याला अत्तर लावलं कसं चाफा काळा पडतो लवकर. स्वामी ताईंची फुलं स्वीकार करा. आज कोणता वार आहे? नाही आहे का गुलाबी कलर?
सगळं झालं.
तर स्वामींना बघा ह्या वस्त्रासाठी भरपूर ताईंची इन्क्वायरी असते. तर हे घागऱ्याचं वस्त्र आहे बरं का स्वामींचं. आणि स्वामींना वस्त्र तुम्ही शॉल किंवा आता शेला वगैरे घालू शकता. बरेच जण म्हणतात स्वामींना कशाला वस्त्र लागतात, तर कसं एक आपण कसं स्वतःला वस्त्र घालतो, आपण स्वतःचा साज शृंगार करतो आणि माऊली म्हणजे आपल्या फॅमिलीतले एक मेंबर आहे. त्यामुळे स्वामींना वस्त्र हे तुम्ही एखादा शेला उपरणं किंवा अगदी तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही घालू शकताय. झाले स्वामी. स्वामींना माळ जशी तुमच्याकडे असेल, रुद्राक्षाची असेल, मोत्याची असेल, अशी तुम्ही माळ स्वामींना घालू शकता. तर आपल्याकडे मी मोत्याची बनवून घेतली स्वामींसाठी. आता अत्तर लावायची, अत्तर आपण कसं डाग पडतात मूर्तीला, तर तुम्हाला फुलावरती अत्तर लावायचं आहे, कारण स्वामींना हिना खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही फुलावरती हिना अत्तर लावून स्वामींसमोर एक फुल ठेवू शकता किंवा स्वामींच्या हातामध्ये सुद्धा तुम्ही फुल ठेवू शकता. गजरा, हार जे तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये तुम्ही स्वामींना घालू शकता. स्वामींना गजरा सुद्धा आवडतो बरं का. मोगऱ्याचा असेल तर उत्तम, पण आजकाल मोगऱ्याचा गजरा मिळतो कुठे? आजकाल मोगरा मिळत नाही. वैष्णवी एक प्लेट आण. ह्याच्यामध्ये काय आहे?
गुलाब आहे वाटतं.
गुलाब आहे का? ताई ओपन करून ठेवा तुम्ही गुलाब स्वामींना. स्वामींना कानातले आणले पण स्वामींना कानातले बसत नाही.
स्वामी, तुमच्यासाठी गुलाबाची फुलं आणली ताई दादाने. श्री सद्गुरू ह्याच्यावरती दाखवा असं खाली. पाणी आण. हां, ग्लास भरून चांदीचा. ग्लास भरून पाणी आण. तर स्वामींची सेवा बघा, जे नित्य करतायत त्यांना स्वामींचे अनुभव प्रचिती तर नेहमीच असते. आणि स्वामींची सेवा ही मनापासून करा. सेवा करण्यासाठी मूर्तीची सुद्धा गरज नसते, पण आपल्याला कसं आहे, स्वामींना बघायची किंवा त्यांना सजवल्यावरती एक मनाला आपल्या समाधान वेगळं मिळतं, म्हणून आपण स्वामींची आपल्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो किंवा मूर्तीची पूजा करतो. आणि स्वामींचं नामस्मरण हे सगळ्यावरती खूप चांगलं औषध म्हणता येईल. आता जसं की बघा, आपलं भरपूरशा जणांना मानसिक त्रास असतो, शारीरिक त्रास असतो किंवा कोणत्याही कामात यश नाही आहे, असे भरपूरसे प्रॉब्लेम्स भरपूरशा दादांचे ताईंचे असतात. तर स्वामींजवळ पोचण्याचा सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. तर स्वामींचं नामस्मरण करा. तुम्ही स्वामीं माऊलींजवळ पोचले की तुमचे दुःख हळूहळू कमी होतात आणि तुम्हाला सुद्धा स्वामींच्या सेवेचा अनुभव हा नक्की येतो बरं का. तर एवढ्या दुरून ताई स्वामींना भेटायला अगदी मुंबईवरून चेंबूरवरून आलेले आहेत बरं का. आणि स्वामींना केळीच्या पानावरतीच प्रसाद आपण ठेवलेला आहे, कारण केळीच्या पानावरती प्रसाद ठेवणं हे शुभ मानलं जातं. तुळशीचं पान आणि वैष्णवी. स्वामी नैवेद्य ग्रहण करा.
घे ना. स्वामींना ताक ठेव ग, एक डिश घे. तर बघा स्वामींना भेटायला इतक्या दुरून दुरून सगळेजण येतात. दे ना स्वामींना ठेव, डिश घे. चल.
जरा ते मला कॅल्क्युलेशन सांगा तुम्ही. 10,050 मी सांगतो.
बघा आमच्या स्वामी तुला जवळ बोलवलं ना, तुला जवळ बोलवलं व्हिडिओ काढायला.
92 प्लस 3% प्लस 30% का असं का? 6290.
दादा नाही दिली बस, आपण स्वामी परिवार
हॅलो.
स्वामींनी बघा ताकामध्ये गुलाबाचं फूल टाकले आणि स्वामींचा नैवेद्य ग्रहण करायचा मूड होतोय स्वामींचं. हे फूल अगदी बघा ताईने आणलेल्या पेढ्यावरती स्वामी टाकतायत का आपण बघूया. तर नैवेद्य स्वामी ग्रहण करतीलच आणि स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवरती राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा ताई मुंबईवरून आले, फॅमिली आली बरं का. ताई काय येण्याचं कारण आहे?
सेमच आहे.
स्वामी दर्शन घ्यायचं होतं, भेटायचं होतं,
स्वामींचे दर्शन बी घ्यायचं होतं आणि
साहित्य पण खरेदी करायचं होतं. तर सगळी फॅमिली आली बरं का ताईंची आणि ह्यांच्या हातून अभिषेक झाला आहे, चेंबूरकरांच्या हातून. आणि पहिल्यांदा असं झालं की आपल्या शॉपवरती कोणाच्या तरी हातून स्वामींचा अभिषेक झाला आहे.
तर आहे का एक नंबर ही ओरिजिनल मागवायचा आहे, व्हाईट कलर मारलाय, हे कलर मारलाय, 100% कलर.
कारण अभिषेकची वेळ सकाळची असते, कोणी येत नाही एवढं लवकर. तर आज काय माहिती मलाही लेट झाला आणि सर्वांनी आम्ही सामुदायिक स्वामींचा अभिषेक केलेला आहे. तर सगळी फॅमिली ह्या ताई आमच्या इथल्याच आहेत बरं का, पुण्यातल्या. ह्या पॅरेटचं ब्रासलेट घेणार आहेत. इकडं काका आहेत आणि हे काकांचा मुलगा आहे.
पूर्ण कलर व्हाईट आहे का?
तर स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे. कसं वाटलं का, कसं वाटलं अभिषेक करून?
आणि हे ओरिजिनल मारलाय.
तर स्वामींचा अभिषेक बघा ह्यांच्या सर्वांच्या हातून झालेला आहे.
नाही नाही,
आज संडे आहे आणि शॉपला येऊ शकता. आणि प्रत्येकाचा एक विचारला जाणारा प्रश्न आहे बरं का, व्यवसाय रिलेटेड, की आमचा काही बिझनेस चालत नाही आहे, नोकरीमध्ये यश नाही आहे किंवा लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, असे भरपूरसे प्रश्न असतात.
नाही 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 नाही. आम्ही कसं माहिती आहे का, ओरिजिनल आपण
तर बघा प्रत्येक विषयावरती माझा व्हिडिओ असतो आणि पॅरेट ब्रासलेट हे सर्वांनी घालायला सुरुवात करा. तुम्हाला सुद्धा पॅरेट ब्रासलेटचे खूप चांगले अनुभव आणि प्रचिती नक्की येईल. तर आज स्वामींचा अभिषेक झाला चेंबूरकरांच्या हातून आणि खूप चांगलं वाटलं. प्रसाद सुद्धा स्वामींचाच केळीच्या पानावरती. बघा कसं असतं, सकाळ सकाळी थोडी घाई असते आणि घरातल्या सुद्धा स्वामींची पूजा करावी लागते. कारण बघा इथं येऊन इथल्या स्वामींची पूजा, घरी जाऊन स्वामी एकच आहेत, फक्त घरामध्ये ज्यांची प्राणप्रतिष्ठा केली त्यांची सुद्धा पूजा करावी लागते, त्याच्यानंतर आपल्या शॉपमधली. तर सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघता, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या काही शॉपला येणार आहेत त्यांनी अगोदर सांगा, अपॉइंटमेंट घ्या. कारण काय होतं, तुम्ही अचानक आले आणि जर आमच्या इथं मी नसेल तर तुम्हाला असं वाटेल की आम्ही दुरून येणार आहे. तर ज्या काही दुरून येणार आहेत त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये मुंबई, कोल्हापूर, सातारावरून येणार असेल त्यांनी अपॉइंटमेंट घ्या आणि स्वामी मूर्ती आर्टला नक्की व्हिजिट करा.